SANGLI मधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात उद्या ख्रिश्चन समाज रस्त्यावर उतरणार. धर्मगुरूंना खुलेआम धमकी देऊन चिथावणी देणाऱ्या गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करावी, ख्रिश्चन समाजाची मागणी. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात उद्या ख्रिश्चन समाज रस्त्यावर उतरणार आहे. धर्मांतराच्या मुद्द्यावरून ख्रिस्ती समाजाला गोपीचंद पडळकर हे जाणीवपूर्वक टार्गेट करत असल्याचा आरोप ख्रिश्चन समाजाने केला आहे आणि याचबरोबर धर्मगुरूंना खुलेआम धमकी देऊन चिथावणी देणाऱ्या गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी ख्रिस्त धर्मगुरूंना मारण्याची जाहीरपणे धमकी देणाऱ्या गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी ख्रिश्चन समाजाने केली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर कारवाईसाठी उद्या ख्रिश्चन समाजाकडून SANGLI त धरणे आंदोलन केले जाणार आहे. SANGLI तील एका सभेदरम्यान आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलेल्या चिथावणीनंतर घाबरलेल्या ख्रिश्चन धर्मगुरूचा भीतीने मृत्यू झाल्याचा आरोप करत धर्मगुरूच्या मृत्यूला जबाबदार धरून गोपीचंद पडळकरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी ख्रिश्चन समाजाने केली आहे.
गोपीचंद पडळकर साहेब हे एक आमदार आहेत आणि आमदार हा कुठला एका धर्माचा, एका जातीचा किंवा एका ह्याचा नाही, सर्व त्या समाजाचा म्हणजे आमदार असतो. आणि त्या आमदारांनी एक चुकीचं वक्तव्य केलं की आमच्या पास्टरांच्या विरुद्ध जे काही तिने सुपारी देण्याचं काम केलं, म्हणजे बोललं की बाबा तुम्हाला अकरा लाख रुपये जे पाळकाचा सैराट करेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस दिलं जाईल. तर या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय, कारण ते एक आमदार आहेत आणि आमदाराच्या तोंडून अशी गोष्टी शोभत नाहीत. ऋतुजाताईच्या बाबतीत जे काही घडलं ते दुर्दैवी आहे आणि उद्या आम्ही त्यासाठी आम्ही आमचं धरणे आंदोलनाचा आम्ही कलेक्टर ऑफिसवर आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत आणि त्याविषयी आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतोय की त्याचा तपास योग्य दिशेने झाला पाहिजे आणि तिची सीबीआय चौकशी झाली पाहिजे. कारण कुणाचा तर दबाव आला आणि कुणाच्या तर दबावाखाली बळी पडून जर एखाद्या पास्टरवर चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल होत असेल तर त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि एक आमचा पास्टर या गोपीचंद पडळकरांनी जी धमकी दिलेली आहे त्या धमकीच्या ह्याच्यातून त्या दहशतीखाली त्या पास्टराचा जीव गेलेला आहे. तर त्या त्यांचा जीव जीव गेलेला आहे ज्या पास्टरचा, त्या पास्टराच्या जीव गेल्याच्या बद्दल मनुष्यवधाचा गुन्हा हा गोपीचंद पडळकरांवर दाखल गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचं जे काय आमदारकी पद आहे ते रद्द झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की राहुल गांधीच्या विषयी जी काय तिने एक शब्द चुकीचा बोलला तर त्यांची खासदारकी रद्द झाली. त्याच पद्धतीने हिनी समाजामध्ये तीट निर्माण करून दंगल घडवण्याचा जे प्रयत्न करत आहेत तर ह्यांना पूर्ण यांचा राजीनामा घ्यावा आणि यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. आणि आमचा जो पास्टर मेलेला आहे, परत एक टाइम सांगतो की त्या पास्टराची पूर्ण मेलेली जबाबदारी ह्यांच्यावर आहे आणि ह्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.